बातमीपत्राच्या सुरुवातीला मोठी बातमी. आदिवासी विद्यार्थ्यांसाठी राघोजी भांगरे गुणगौरव योजना आहे. दहावी आणि बारावीच्या परीक्षेत चांगले गुण मिळवलेल्यांचा सत्कार होणारे विद्यार्थ्यांना पाच हजार ते तीस हजारांपर्यंत रोख बक्षीस आहेत. अनुसूचित जमातीतील विद्यार्थ्यांसाठी ही महत्त्वपूर्ण योजना आहे. आदिवासी विकास मंत्री अशोक उईकेंकडून महत्त्वाचं पाऊल उचलण्यात आलंय. त्यामुळे दहावी बारावीचे जे विद्यार्थी नुकतेच पास झालेले त्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा हा पार पडणार आहे. त्याचबरोबर आदिवासी विद्यार्थ्यांसाठी राघोजी भांगरे गुणगौरव योजना आणण्यात आलेली आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना परीक्षेत चांगले गुण मिळवले आहेत त्यांचा सत्कार केला जाणार आहे. तर या विद्यार्थ्यांना पाच हजार ते तीस हजारांपर्यंतची रोख बक्षीस ही दिली जाणार आहे. अनुसूचित जमातीतील विद्यार्थ्यांसाठी ही अतिशय महत्त्वपूर्ण योजना आणण्यात आलेली आहे. तर आदिवासी विकास मंत्री अशोक उईकेंकडून हे महत्त्वाचं पाऊल उचलण्यात आलंय. त्यामुळे अनुसूचित जाती जमातीतील जे विद्यार्थी आहेत ज्यांनी दहावी आणि बारावी परीक्षेमध्ये अतिशय उत्तमरित्या गुण मिळवलेले आहेत अशा विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा हा पार पडणार आहे. आणि यावेळी विद्यार्थ्यांना पाच हजार ते तीस हजारांपर्यंतची रोख रक्कम ही दिली जाणार आहे. त्यामुळे आदिवासी विद्यार्थ्यांना पुढे शैक्षणिक शिक्षणासाठी हा याचा फायदा व्हावा या उद्देशानं आदिवासी मंत्री अशोक उईकेंकडून हे महत्त्वाचं पाऊल उचलण्यात आलंय. त्यामुळे एकंदरीतच आता या पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांमध्ये देखील समाधानाचं वातावरण सध्या पाहायला मिळतंय. तर अशोक उईके यांनी हे महत्त्वाचं पाऊल उचलले. आदिवासी विद्यार्थ्यांसाठी राघोजी भांगरे गुणगौरव योजना ही आणली गेली आहे. त्यामुळे आदिवासी विद्यार्थ्यांना ज्यांनी दहावी बारावी परीक्षेमध्ये चांगले गुण मिळवले त्यांच्यासाठी ही योजना आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज दाळकर यांच्याकडून. मनोज, आदिवासी विकास मंत्री अशोक उईकेंनी हे महत्त्वाचं पाऊल उचललंय, काय या योजनेसंदर्भात अधिकची माहिती?
नक्कीच आपण या ठिकाणी बघितलं तर अनुसूचित जमातीतील विद्यार्थ्यांसाठी महत्त्व योजना ही आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांच्याकडून उचलण्यात आलेली आहे आणि विद्यार्थ्यांमध्ये गणिताबाबत आवड निर्माण करण्यासाठी राघोजी भांगरे गौरव राबवण्यात येणार आहे. दहावी व बारावीच्या परीक्षेत राज्य स्तरावर या ठिकाणी सत्कार देखील करण्यात येणार आहे आणि विद्यार्थ्यांना पाच हजार ते तीस हजार रुपयांपर्यंत रोख रक्कम ही बक्षीस देण्यात येणार आहे. आणि आपण बघितलं शंभर टक्के निकाल लागलेल्या आश्रमशाळेच्या मुख्याध्यापक आणि शिक्षकांचा या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे. त्यामुळे अशोक उईकेंकडून आपण इथं महत्वाचं पाऊल या ठिकाणी उचलण्यात आलेलं आहे आणि विद्यार्थ्यांसाठी आपण बघितलं तर या ठिकाणी राघोजी भांगरे गुणगौरव योजना ही आणण्यात आलेली आहे.
निश्चित मनोज, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.